सध्या मराठी कलाविश्वात लग्नाचे वारे वाहत आहेत. बरेचसे कलाकार आपल्या भावना व्यक्त करताना म्हणजेच आपल्या प्रेमाची कबुली सोशल मीडियावर देताना दिसून येत आहेत. अशातच फ्रेशर्स, हृदयी प्रीत जागते, राणी मी होणार या मालिकांमधून आपल्या अभिनयाने प्रेक्षकांच्या मनावर ठसा उमटवणारा अभिनेता सिद्धार्थ खिरीड, त्याचा अभिनय जसा सगळ्यांना आवडतो तसेच त्याच्या डान्सच्या रील्स देखील प्रेक्षकांना खूप आवडतात. सिद्धार्थने नुकतीच सोशल मीडियावर एक पोस्ट शेअर केली आहे, ज्यामध्ये त्याने एक फोटो पोस्ट केला आहे. त्या फोटोत एका मुलीचा चेहरा दिसत नाहीये. त्याच्या प्रेमाची कबुली त्याने या पोस्टमधून दिली आहे. दोन हजार चोवीस सोबत माझा एकटेपणा देखील संपला असं म्हणत त्याने हा फोटो सर्वांसोबत शेअर केलाय. त्याच्या या फोटोवर सगळेच कलाकार खुश होऊन त्याचं अभिनंदन करताना दिसून येत आहेत. आता प्रेक्षकांची उत्सुकता आहे ते म्हणजे फोटोत दिसणारी मुलगी नक्की कोण आहे हे जाणून घेण्याची. तुम्ही देखील हे जाणून घेण्यासाठी उत्सुक आहात का हे कमेंट्समध्ये नक्की सांगा. तसेच कलाविश्वातील नवनवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी आमच्या कलाश्री मीडिया या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.